या काव्याबाबत असे भाकीत केले जाते की शिवछत्रपतींचा पराक्रम व शौर्य यावर प्रभावित होऊन भूषण यांनी दक्षिणेत धाव घेतली. रायगडावर त्यांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाली. हे काव्य म्हणजे भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर रचलेले सर्वात पहिले काव्य आणि आपल्यासाठी महाकाव्य म्हणून ओळखले जाते. त्यामध्ये ते सांगतात आहेत की इंद्र जिमी जंब पर, बाडव सु अंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है. पवन बारी वाह पर, शंभुराती राह पर, जो सहस्त्र बाहु पर, राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है. तेजतम अंस पर, कन्न जिमी कंस पर, तो म्लेंछ वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है. असं सुंदर वर्णन यामध्ये केलेलं आहे. हे काव्य वीररसात कसं म्हणता येईल, तालबद्ध कसं म्हणता येईल? इंद्रजिमी जंब पर, बाडव सुअंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है. पवन बारी वाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस्त्र बाह पर, राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है. तेजतम हंस पर, कन्न जिमी कंस पर, तो म्लेंछ बंस पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है. एवढे जबरदस्त काव्य आणि या काव्यातली शब्दरचना अतिशय चपखल केलेली आहे. कविराज भूषणांनी हे काव्य करून खरंच आपल्या भूमीवर एक जबरदस्त उपकार केलेले आहेत. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहेत. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंबपर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.